नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सैनिक मलेकवाड येथील रचना राजेंद्र कोळी हिने कर्नाटकातील दहावीच्या बोर्ड परीक्षेमध्ये सहाशे पंचवीसपैकी सहाशे एकवीस गुण मिळवत नव्याण्णव पॉईंट छत्तीस टक्के गुणांसह राज्यात पाचवा क्रमांक पटकावला आहे. या उल्लेखनीय यशामुळे इंगळी येथील समस्त तळवार समाज बांधवांच्या वतीने तिचा सत्कार करण्यात आला. बीबी रचना कोळी ही मूळची मलेकवाड, तालुका चिकोडी येथील असून तिचे प्राथमिक शिक्षण पाचवीपर्यंत स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेत कन्नड माध्यमातून झाले. त्यानंतर चिकोडी येथील सर्वोदय कोचिंग सेंटरमध्ये काही महिने प्रशिक्षण घेतल्यानंतर तिची निवड निपाणी तालुक्यातील हंचनाळ येथील राणी चन्नम्मा सरकारी निवासी शाळेसाठी झाले. सन दोन हजार वीसपासून सहावी ते दहावीपर्यंतचे पाच वर्षाचे शिक्षण रचनेने हंचनाळ येथील निवासी शाळेत पूर्ण केले. दहावीच्या परीक्षेमध्ये तिने कन्नड, गणित, समाजशास्त्र व विज्ञान या विषयामध्ये पैकीच्या पैकी गुण मिळवले, तर इंग्रजीत सत्त्याण्णव आणि हिंदीत नव्याण्णव गुण मिळवले. तिच्या या यशामागे शाळेचे प्राचार्य, शिक्षक, कर्मचारी, मैत्रिणी तसेच आईवडिलांचे सहकार्य लाभले असल्याचे तिने सांगितले. रचनेचे हे यश प्रेरणादायी असून भविष्यात ती अधिक यश मिळवेल अशी अपेक्षा व्यक्त केली. यावेळी डॉक्टर ए हेडगे, अण्णासाहेब शेडबाळे, शेखर कोळी, रवींद्र शिरहट्टी, पोपट पुजारी, सुनील कोळी, राजू कोळी, अमर माने, मयूर कोळी, अनिता कोळी, राजेंद्र कोळी तसेच इंगळी येथील तळवार समाज बांधव उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.